डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मतदान विक्री. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तीन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निवडणुकीतल्या मतदान विक्रीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मतदान विक्री. एकाचे बघून दुसरे आपोआप सोकले जातात. एकाचे बघून दुसरे आपोआप सोकले जातात. चांगला भाव येताच मतदार विकले जातात. चांगला भाव येताच मतदार विकले जातात. मतदार विकले जातात. पुन्हा एकदा पहिलं कडवं. एकाचे बघून दुसरे आपोआप सोकले जातात. एकाचे बघून दुसरे आपोआप सोकले जातात. चांगला भाव येताच मतदारही विकले जातात. चांगला भाव येताच मतदारही विकले जातात. मतदारही विकले जातात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं रोखीने आणि चोखीने. रोखीने आणि चोखीने मतदानाची विक्री आहे. रोखीने आणि चोखीने मतदानाची विक्री आहे. मतदान गरगरा फिरते अशी मतदानाची चक्री आहे. मतदान गरगरा फिरते अशी मतदानाची चक्री आहे. मतदानाची चक्री आहे. रात्र वैर्याची आहे. एका रात्रीत मतदान फिरल्याची अनेक उदाहरणं आपण अनेक निवडणुकांमध्ये बघत आलेलो आहोत. हेच सत्य सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. रोखीने आणि चोखीने मतदानाची विक्री आहे. रोखीने आणि चोखीने मतदानाची विक्री आहे. मतदान गरागरा फिरते अशी मतदानाची चक्री आहे. मतदान गरागरा फिरते अशी मतदानाची चक्री आहे. अशी मतदानाची चक्री आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. घेणारे गोड देणारे गोड, घेणारे गोड देणारे गोड, सगळी गोळी गुलाबी आहे. घेणारे गोड देणारे गोड, सगळी गोळी गुलाबी आहे. आपल्या मात्र पोटात दुखते, सगळा मामला जुलाबी आहे. आपल्या मात्र पोटात दुखते, सगळा मामला जुलाबी आहे. सगळा मामला जुलाबी आहे. वास्तविक पाहता तुमच्या माझ्या पोटामध्ये कळ यायचं कारण नाही, तुम्हाला आम्हाला जुलाब व्हायचं कारण नाही, हे सांगणारं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. घेणारे गोड देणारे गोड, घेणारे गोड देणारे गोड, सगळी गोडी गुलाबी आहे. घेणारे गोड देणारे गोड, सगळी गोडी गुलाबी आहे. आपल्या मात्र पोटात दुखते, सगळा मामला जुलाबी आहे. आपल्या मात्र पोटात दुखते, सगळा मामला जुलाबी आहे. सगळा मामला जुलाबी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मतदान विक्री.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.